फेब्रुवारी हमूच भारी या ठिकाणी जनतेतून स्पष्टरित्या दिसत आहे.
हक्कानं कधी पण आम्ही आ- बोलवू शकतो त्याला.
कार्यकर्ता चांगला आहे, लढण्याची ताकद त्याच्यात आहे, गुलाल निश्चित आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीचा आढावा घेत असताना आज आपण पोहोचलोय शिये येथे. आपल्यासोबत काही तरुण, आणखी काही तरुण आहेत. त्याला काय वाटतंय, येत्या सात तारखेला विजय निश्चित वाटते का?
शंभर टक्के.
अ, तुम्हाला काय वाटते, तुमच्या गाव गावाकडून इकडे पाठिंबा मिळेल का?
शंभर टक्के पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे.
पूर्ण गावाचा आहे.
आहे, बरोबर. तर तुम्ही काय सांगाल?
एक लक्षात घ्या, एकटं शियेच नाही तर केरले, केरली, वळण, या आपलं निगवे, अ, शिये, भुये, जटरावाडी ही सगळी गावांचा निर्धार आहे की पाच तारखेला पाच फेब्रुवारी हमूच भारी हे या ठिकाणी जनतेतून स्पष्टरित्या दिसत आहे.
आहे.
हो.
बरोबर. अ, तू एक तरुण आहेस, तुला काय वाटतंय?
शंभर टक्के आपला विजय निश्चित आहे, शंभर टक्के.
का बरं हमूच का?
तरुण आहे, तडफदार आहे, आमच्यासाठी हक्कानं कधी पण आम्ही आ- बोलवू शकतो त्याला, त्यासाठी.
बरोबर. तर तुम्ही काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर हमूच येणार, सगळ्यात भारी हमू पडणार. कार्यकर्ता चांगला आहे. ज्या इथून मागे जी कामं झालेली आहेत जिल्हा परिषद ज्या डबल काम करायची ताकद त्याच्यात आहे, त्यामुळे हमूच भारी पडणार शंभर टक्के, शंभर टक्के.
विकास कामं होतील का?
शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार काम.
खात्री आहे तुम्हाला?
खात्री म्हणजे एक एक लाख टक्का होणार.
बरोबर. आता तुमच्या गावाकडून, तुमच्या भागाकडून त्यांना पाठिंबा मिळेल का?
शंभर टक्के, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सगळ्या भागात न- त्याला मतदान होणार, होणार होणार शंभर टक्के. कार्यकर्ता चांगला आहे, लढण्याची ताकद त्याच्यात आहे, पूर्ण क्षमतेने उतरण्याची ताकद त्याच्यात आहे, त्यामुळे कार्यक्रम हा शंभर टक्के लागणार त्याला, शंभर टक्के.
काय वाटतं मग, सात तारखेला गुलाल निश्चित आहे?
गुलाल निश्चित आहे, काँग्रेस हातालाच विजय निश्चित आहे.
तर काय वाटते तुम्हाला?
प्रामुख्याने शिये, जठरावाडी, भुये, भुयेवाडी, निगवे या भागामध्ये बंटी साहेबांना मानणारा मोठ्या प्रमाणात गट आहे. तो गट हमूदादांच्या पाठीमागे एक शंभर टक्के उभा राहील, ह्यात काही अ, खोट नाही. हमू पाटील सात तारखेला यांना शंभर टक्के गुलाल लागणार, आता आम्हाला खात्री आहे आणि तो लागणारच म्हणजे लागणार.
बरोबर. धन्यवाद दादा.